सह्याद्रीच्या कुशीत भीमाशंकरच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरण, waterfall, trekking point, farm house करण्याकरिता कर्जत शहरापासून हाकेच्या अंतरावर निसर्गाच्या सानिध्यात आम्ही सुवर्ण संधी घेऊन आलोय. RN Valley agriculture plots for sale, clean property, well built road, cozy vibes, offered at ₹150 per square feet. Plot feature: MSEB electricity, water supply, road, pole facing. Rahul Developers, 918446955683, 919226973960. Address: Rajpe Ambivli, Karjat, Raigad 410201. मुख्यमंत्री 7 जून रोजी कर्जतमध्ये येत आहेत. त्याचं निमंत्रण देण्यासाठी आमदारांचे वडील स्वतः श्री सदस्य यांना आमंत्रण देण्यासाठी गावागावात जाणार आहेत, अशी माहिती आमदार महेंद्र थोरवे यांनी दिली आहे. नानासाहेब धर्माधिकारी यांचं प्रवेशद्वार करण्यात आलंय. तसंच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण, उद्घाटन आणि कार्यक्रम असणार आहेत. तसंच प्रति आळंदीचं लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. त्याचं सुद्धा निमंत्रण देण्यासाठी वारकरी संप्रदाय यांना आमदारांचे वडील स्वतः निमंत्रण देण्यासाठी गावागावात जाऊन निमंत्रण पत्रिका वाटणार आहेत. VikasNama, Karjat.